प्रेरणादायी व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास मंगळ ग्रहामुळे लग्न मोडलं याबद्दल आपणाला माहिती सांगणार आहे, ती पहा. आता माझी भाचीची मुलगी होती, ती BTech झालेली होती, इंजिनियर होती. तिला इंजिनियर स्थळ बघायला आलं. कधीपासूनच आता माझी भाची म्हणत होती लग्न करायचं, लग्न पुष्कळच स्थळं आले. आता मुलगी आहे, तिथे स्थळं येतातच. मुलगी लग्नाला आली, आईबापांना शिक्षण झालं, नोकरी लागली, लग्नाची घाई होऊन जाते. मग चांगलं 2-3 स्थळं आले, पसंत न पडल्यामुळे ते काही लग्न जमलं नाही. आणि आता जे स्थळ आलं तिला, तर मग तो मुलगा इंजिनियर होता, विमान कंपनीत होता आणि ही सुद्धा इंजिनियर होती. मग दोघांचं चांगलं जुळून आल्यासारखं झालं आणि मग पाहण्याचा कार्यक्रम सुरू झाला. आता आपली ह्या आधुनिक पद्धत, आमच्या वेळी तर आईबापांनी पसंत केलं ते नवरा नवरी होऊन जायचे, पण आताचा आधुनिक काळ असा आहे. मग तो मुलगा आला पाहिला, बोलणं चालणं झालं, त्याचे आईवडील हिचे आईवडील बसले आणि मग त्या दोघांना वर पाठवलं की जा बाबा, तुम्हाला काय विचारपूस करायची ते करा. मग त्यांनी ते विचारपूस केली आणि मग 15-20 मिनिटे वर राहिले. त्यांनी काही विचारलं पुसलं ते त्यांनाच माहिती असेल आणि ते दोघं हसतच खाली आले. मग असं आईवडिलांना बरं वाटलं की गड्या हे दोघं खुशी दिसत आहे, ते यांना पसंत आहे. आणि आईवडिलांना तर पसंतच होतं, कारण तो इंजिनियर ते इंजिनियर, अशा प्रकारे मग ती पण खुशीतच होती. हो म्हणे, मला करायचं म्हणे, चांगलं आहे म्हणे, तो मुलगा पण चांगला आहे, असंच पहिल्या दिवशी तिनं चर्चा केली. आणि मग काय झालं, संध्याकाळी तिची मैत्रीण आली. संध्याकाळी मैत्रीण आली तर मैत्रिणीने विचारपूस केली की का गं म्हणे बाई, तुझं लग्न जमलं, पण तू काही तुझं असं भविष्य गिविष्य काही पाहिलं का की काही? म्हणजे नाही म्हणे, आम्ही काही बघितलं नाही म्हणे, आम्ही असंच ठरवलं. तर मग म्हणून म्हणे तसं नाही बघ म्हणे, आता 2 वर्षापूर्वी माझं लग्न झालं, माझा नवरा किती खटणक निघाला, त्यानं मला सोडून दिलं, मी आता आईकडे आहे. तर आपण असं करू म्हणे की आपण एखादं जो भविष्य पाहणारा त्याच्याकडे जाऊ म्हणे, तो पाहतो, तो सांगतो, मग त्याच्यावरून म्हणे आपल्याला कळेल.
की करायचं की नाही. मग हिचाही विश्वास बसला. चालल्या दोघी मैत्रिणी विचारपूस करायला गेल्या. आता ज्योतिषी आणि हा भविष्य सांगणारे म्हणजे दोन पैशाचे भुकेले भंगार असतात ते. मग त्याने या या बाई, या मॅडम, बसा बसा, आदर तिथे केलं, बसल्या. आणि असं असं स्थळ आलं हिला बघायला, तर याचं काय आहे? तर म्हणून मग तिचा हात पाहिला, अरे तुला तर मंगळ ग्रह आहे म्हणे. अरे अरे, हे काही दिवस हे लग्न स्थगित ठेवायचं म्हणे, जोपर्यंत मंगळ ग्रह संपत नाही तोपर्यंत तो स्थगितच राहू द्यायचा. आणि मग अगं काय घाई काय करते, तुझ्या नशिबामध्ये दोन असे त्याच्यापेक्षा चांगले भारी स्थळ आहे, तू काळजी करू नको म्हणे आणि घाई करू नको. तर अशा प्रकारे तिला सांगितलं आणि तिच्या डोक्यात ते खूळ भरलं की खरंच गड्या याच्यापेक्षा चांगले स्थळ येतील, मग कशाला घाई करायची. मग घरी आले. मग तिच्या आईवडिलांनी तिला विचारलं, काय गं लीना, काय करायचं आता? म्हणे त्या लोकांचा फोन आला आहे की मग आम्हाला मुलगी पसंत आहे, 2 महिन्यामध्ये आपण लग्नाचा कार्यक्रम उरकून टाकू. तर काय सांगू म्हणे त्यांना. तर मग तू कशी म्हणाली, मला तर मंगळ आहे म्हणे आणि मी कसं काय लग्न करू म्हणे. आणि असं बी सांगितलं म्हणे त्या माणसानं की तुझ्या नशिबामध्ये 2 स्थळं याच्यापेक्षा चांगले आहे, तू घाई करू नको. तर आई वडील खट्टू झाले, तिच्यापुढे हात टेकले, तिची समजूत घातली की नाही बेटी, काय मंगळ गिंगळ काही नाही, योग्य जोडा योग्य आहे, त्या तो इंजिनियर तू इंजिनियर, आम्हाला समाधान वाटतंय म्हणे. तर तू कशाला म्हणे याला ना म्हणते आहे? नाही म्हणे, याच्यापेक्षाही दोन स्थळं चांगले येणार आहे असं मला सांगितलं आहे. तर मग आपण का म्हणे 1 वर्ष लेट करू आणि मला मंगळ पण सांगितलं आहे म्हणे. आता मंगळ म्हणता बरोबर आई वडील बी जरा खट्टू झाले की जाऊ दे गड्या, ही मंगळ म्हणते तर काही भानगडी झाल्या काही झाल्या तर ही काय करेल, आपल्याला दोष देईल. मग ते आई वडील न बोलता खट्टू गुपचूप बसले. आणि मग त्यांनी निर्णय घेतला की ते तिच्या मनानं जे करील ते करू, कारण हे लग्न म्हणजे आयुष्याची जोडी असते. आपण तिच्यामध्ये काही बोलायचं नाही. तिला पसंत पडलं तरच ते करीन, नाही पसंत पडलं तर राहिलं. अशा प्रकारे आई वडिलांनी कसं करून त्यांच्या मनाची समजूत घातली. चूप बसले, बरं बाई, तुला जे पटेल ते कर. आणि मग माझ्या भाचीचा मला निरोप आला, म्हणे की आता असं असं स्थळ आलं होतं, तर माझी मुलगी नाही म्हणते म्हणे, मला मंगळ ग्रह आहे. ते ना मंगळ म्हणता बरोबर माझ्या डोक्यामध्ये तडक गेली, संताप आला. आणि मग मी तडकच तिच्या घरी गेली. मग तिला गाठलं, इकडे म्हटलं, बेटी काय झालं, आवडलं का तुला ते स्थळ, पसंत पडलं का, कधी लग्न ठरवलं? नाही म्हणे आजी, मला ना म्हणे मंगळ ग्रह आहे म्हणे, मंगळ ग्रहात कोणी लग्न करत नाही म्हणे, नाही तर कटकटी होता म्हणे. म्हटलं आमच्या वेळी तर काही असं होतं नाही बाई, मंगळ ना बुध ना गुरु ना शुक्र असं काहीच नाही होतं. आई वडिलांनी पसंती केली तसे आमचे लग्न व्हायचे ना, आम्ही त्या भावाच्या मागे निघून जायचं म्हटलं. आणि कुठला मंगळ ग्रह आहे म्हटलं, आकाशातला, ह्या आकाशातला मंगळ ग्रह आहे का म्हटलं. मग ती हसायला लागली. नाही ना म्हणे आजी, आकाशातला मंगळ ग्रह नाही, माझ्यामध्ये मंगळ ग्रह आहे म्हटलं. म्हटलं तू सुशिक्षित आहे बेटू, तू इंजिनियर आहे, तू माझ्यापेक्षा जास्त पुस्तकांचा अभ्यास केलेला, कोणत्याच पुस्तकात असं सापडत नाही की नवस केल्याने बाळ होतं, कोणत्या पुस्तकातच असं लिहिलेलं नाही. तर अशा प्रकारे तू अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नको म्हटलं बेटी, तुला जे स्थळ आलं आहे त्याची पसंती दे आणि तू ते पसंत कर आणि त्या मुलाबरोबर लग्न कर, दोघांची जोडी बरोबर आहे, तो इंजिनियर आहे, तू इंजिनियर आहे, तू अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नको, काहीच काळजी करू नको. म्हणजे मंगळ ग्रह आहे, आता लोक चंद्रावर जात आहे, मंगळावर वस्ती करायचं म्हणता, त्यांना नाही लागणार का म्हटलं मंगळ ग्रह, तुलाच कसा काय लागेल बाई मंगळ ग्रह? मग तू हसायला लागली, नाही आजी तसं नाही असत, ते आपल्याला लागलेलं असतं, कोणाला काही लागलेलं नसतं म्हटलं. मला तर आयुष्यात बी लागला नाही म्हटलं बेटी, मंगळ बुध अमका ढमका गुरु मला कधीही लागला नाही. आणि तू कसं काय तू नवीनच शोध लावला म्हटलं, एवढी इंजिनियर आहे, चार बुकं माझ्यापेक्षा जास्त शिकलेली आहे म्हटलं, आणि तरी तू इतकी अंधश्रद्धेत लोळते म्हटलं, मला तुझ्या बुद्धीची कीव येते की एका एका इंजिनियर मुलीनं त्या ज्योतिषावर विश्वास ठेवावा असं मी अशी तडतडीनं तिच्यावर संतापली. एका इंजिनियर मुलीनं, ग्रॅज्युएट मुलीनं त्या ज्योतिषावर विश्वास ठेवावा आणि आपलं नशीब फोडावं याच्या इतकं म्हटलं दुर्भाग्य कोणतंच नाही. तरी त्या पोरीच्या डोक्यामध्ये जे खूळ घुसलं की माझ्या मागे मंगळ ग्रह आहे, तर तिनं ते खूळ क्रॉस केलं. आणि तिनं असं नाही म्हणे आजी, मग मला काही झालं गेलं तर. आता म्हणे आजी आपण असं करू की आता 12 महिन्यानं आपलं लग्न करू म्हणे. मग आता त्या ज्योतिषात सांगितलं आहे म्हणे 2 स्थळं चांगले येणार आहे, तर याच्यापेक्षा चांगलं येऊ शकतं म्हणे. आणि म्हटलं त्याच्यापेक्षा चांगलं खराब आलं तर मग काय करशील, मग तुझं भविष्य, मग तुझा मंगळ. अशा प्रकारे तिची समजूत घातली. पण तिनं तिच्या मैत्रिणीने जे खूळ घुसवलं की माझ्या मैत्रिणीचं असं झालं, तुझ्या मैत्रिणीमध्येही काही दोष असतील म्हटलं, म्हणून तुझ्या मैत्रिणीचं लग्न हे फारकत झाली, डायव्हर झाला असं आहे म्हटलं. प्रत्येकाकडे सगळ्याकडे दोष असतात, एकाकडे दोष नसतो. म्हणून तू हे स्थळ नाळला, याच्या पुढे तुला चांगलं स्थळ येईल याची शाश्वती नाही. आणि खरोखरच मग त्या मुलानं दुसरीकडे लग्न केलं. 2 वर्षापासून तो त्या इंजिनियर मुलीबरोबर हसतो, खेळतो, नाचतो, सुखानं संसार करतो. आणि आज माझी नात 2 वर्षापासून तिला चांगलं स्थळ नाही आलं बी तर सो सो असे सामान्य येतात, पण आपल्या मनाला पटेल असे स्थळ येत नाही. तर म्हणून अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका आणि माझ्या नातीसारख्या सर्व मुलींनी फसू नका. तुमच्या मागे काही मंगळ नाही, बुध नाही, गुरु नाही, काही नाही, काही नाही. तुम्ही सुशिक्षित, आपल्या अंधश्रद्धेच्या अजिबात वारा सोडून द्यायचा आणि आपला संसार सुखानं करायचा आणि अंधश्रद्धेला टाळा द्यायचा. अशा प्रकारे सुशिक्षितांनी तरी आपल्या अंधश्रद्धेवर विश्वास ठेवू नका, माझ्या नातीसारखं फसू नका. आता 2 वर्षापासून तिचं लग्न होत नाही किंवा त्या मुलापेक्षा तिला चांगलं स्थळ आलं नाही, म्हणून ज्यानं योग्य वेळी योग्य निर्णय घ्यायचा, अंधश्रद्धेवर विश्वास ठेवायचा नाही. हा व्हिडिओ अवश्य पहा, लाईक व शेअर करा.